हां, नमस्कार मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना तर मी स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुमच्याकडे मी आता एक नवीन व्हिडिओ असा टाकत आहे की जे लोक शेतकरी आहे, बगायतीवाले आहे आणि घरगुती भाजीपाला काढतात. तर पहा मित्रांनो, मी याच्यामध्ये एक प्रयोग केलेला आहे, गावरान मेथी. याच्यामध्ये तुम्हाला दिसेल एन एस मिश्र जल असं तुम्हाला दिसत आहे या ठिकाणी. तर दिनांक एकवीस दहा पंचवीसली आहे मेथी याच्यामध्ये टाकली मी सकाळी नऊ वाजता दिवाळीच्या दिवशी, आणि याच्यामध्ये शेणखत टाकलं आणि याचा ग्रोथ पहा तुम्ही, इतका ग्रोथ आला. म्हणजे आज पंचवीस तारीख आहे, एवढी हाईट आहे. आणि त्याच ठिकाणी दुसऱ्या गमल्यामध्ये मी टाकले त्याच तारखेला मेथी गावरान आणि शेणखत गांडूळ खत मिश्र साऊथ मॅग्नेट पोलवर पाणी बनवलेलं एकवीस दहा दोन हजार पंचवीस. याची ग्रोथ पहा, अजून वर आलं नाही. आणि हे पहा, इतकी हाईट याची आलेली आहे. तर हे भाजीपाल्यासाठी प्रयोग केले आम्ही आणि कुठल्याच प्रकारचं याच्यामध्ये केमिकल नाही आहे, कुठल्याच प्रकारचं काहीच नाही. फक्त याच्यामध्ये आम्ही शेणखत टाकलं आणि याच्यामध्ये शेणखत आणि गांडूळखत, पण साऊथ मॅग्नेटिक पाण्याबद्दल बोलतो मी. तर हा प्रयोग पहा, हा केला आम्ही, इतकी हाईट याची झाली आणि याच्यात अजून उगम झाला नाही. हा प्रयोग आहे मॅग्नेटिक प्रयोग. तर मित्रांनो, आपल्या घरी गमल्यामध्ये असे तुम्ही निरोगी उत्पादन करू शकता. आणि हे जे बीज आहे, हे बीज मी नाशिक जिल्ह्यामधून आमचे बंधू एक पोपोरे म्हणून, ज्यांना आईना त्यांना तुमच्या राष्ट्रपतीच्या हस्ते त्यांचं स्वागत झालेलं आहे, त्यांच्याकडून हे बी बोलावलं मी, गावरान बीज, आणि त्याचा असा रिझल्ट आहे. पण याच्यामध्ये चेंज आम्ही हे पाहिलं करून तर मॅग्नेटचा फरक केला. त्या दोन्ही मॅग्नेटमध्ये पहा, साऊथ पोल आणि नॉर्थ पोल मिश्र पाणी आणि इकडे फक्त साऊथ पोलचं पाणी. तर हा उगम झाला नाही आणि हा जी हाय ग्रोथ इतकी झालेली आहे. तर हा व्हिडिओ अनेकांना पाठवा आणि मॅग्नेट जर तुम्हाला ह्या पद्धतीचे लागले तर ते मॅग्नेट आमच्याकडे आहे, मी खाली नंबर देत आहे, याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून मॅग्नेट बोलवू शकता.